अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखान्याकडे चालू गळीत हंगाम दोन हजार तेवीस चोवीसमध्ये एक मार्चपासून गळीतास येणाऱ्या उसाला प्रति टन तीन हजार रुपये देण्याचा निर्णय संचालक मंडळाच्या बैठकीत घेण्यात आलाय. कार्यक्षेत्रातील व कार्यक्षेत्राबाहेरील ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी आपला ऊस संपूर्ण ऊस कारखान्यास गळीतास देऊन सहकार्य करावे असे आवाहन अध्यक्ष कल्याणराव काळे यांनी केलं आहे. ऊस दराच्या स्पर्धेत टिकून राहण्यासाठी इतर कारखान्यांच्या बरोबरीने कारखान्याच्या इतिहासात पहिल्यांदाच पहिला हप्ता प्रति टन सत्तावीसशे रुपये जाहीर केला. सत्तावीसशे रुपयाप्रमाणे ऊस बिल आणि ऊस तोडणी वाहतूक कमिशनसह वाहन मालकांची बिले हंगामी सुरू झाल्यापासून दहा दिवसाला संबंधितांच्या बँक खात्यावर जमा करण्यात येत आहेत. सध्या उन्हाची तीव्रता वाढत असल्यामुळे ऊस उत्पादनात आणि साखर उतार्यात होणारी संभाव्य घट विचारात घेऊन उतारा घट अनुदानाच्या स्वरूपात प्रति टन तीनशे रुपये एक मार्चपासून जादा देण्याचा निर्णय घेतला आहे. कारखान्याच्या संचालक मंडळाने शेतकऱ्यांच्या घामाला योग्य दाम देण्याच्या दृष्टीने नेहमीच एफ आर पीपेक्षा जास्त ऊस दर देण्याचा प्रयत्न केलाय. तीच परंपरा पुढे चालू ठेवून संचालक मंडळाने घेतलेल्या निर्णयाला ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी आपला संपूर्ण ऊस कारखान्यास देऊन सहकार्य कस करावे असे आवाहनही कल्याणराव काळे, उपाध्यक्ष भारत कोळेकर, कार्यकारी संचालक झुंजार आसबे व संचालक मंडळाने केलं आहे.